श्री स्वामी समर्थ. महाशिवरात्री पारायण शिवलीलामृत अध्याय चौदावा मराठीमध्ये कथा स्वरूपात. श्री गणेशाला नमस्कार करून भस्मासुराचा संहार करणारे, भक्तांचे रक्षण करणारे, त्रिगुणांपलीकडे असलेले, त्रिपुरांचा नाश करणारे, त्रिनेत्री, संपूर्ण विश्वाचे जनक अशा महादेवांची स्तुती केली आहे. आत्तापर्यंत तेरा अध्यायात शिवलीलामृत सांगितले. तेराव्या अध्यायात शिवगौरी विवाह आणि स्वामी कार्तिकेयांचा जन्म वर्णन केला आहे. आता चौदावा अध्याय सांगत आहे. नैमिषारण्यात शौनकादी ऋषींना सूतमुनी ही कथा सांगत आहेत. गणपती आणि कार्तिकेय दोघेही लहान असताना जगदंबा प्रेमाने त्यांना खेळवत होती. गणपती आपल्या शुंडेने आईचे दूध घेत असे. हे पाहून कार्तिकेय म्हणाले, हे अमृतासारखे दूध तू एकटाच घेतोस. गणपती म्हणाले, आई सर्व जगाची माता आहे. माझी शुंड मोठी आहे म्हणून दूध घेतोय. दोघात बालसुलभ वाद झाला. आई पार्वती हसत होती. एकदा पार्वतीने गणपतीला खाली बसवून कार्तिकेयांना स्तनपान दिले. कार्तिकेयांची सहा मुखे असल्याने सगळी मुखे रडू लागली. ते पाहून गणपती हसून म्हणाले, आई, याला एक स्तन दिला आणि उरलेले पाच कुठून आणशील? हे ऐकून सर्व हसले. एकदा गणपती रडत आईकडे गेले. म्हणाले, कार्तिकेयांनी माझे कान धरले आणि कठोर शब्द बोलले. मग कार्तिकेय म्हणाले, गणपतींनी माझे डोळे मोजले आणि माझी चेष्टा केली. दोघांचे म्हणणे ऐकून पार्वती आणि शंकर हसले आणि दोघांनाही समजावले. प्रेमाने दोघांना भेटवस्तू दिल्या आणि वाद शांत केला. अशा रीतीने शंकर पार्वती कार्तिकेय आणि गणपतीच्या बाललीलांमध्ये मग्न होते. असेच त्यांचे दिवस जात होते. एकदा पार्वतीने शिवांच्या जटांमध्ये एक स्त्रीचे मुख दिसत असल्याचे सांगितले. शिव म्हणाले, ते मुख नाही, ते गंगेचे प्रतिबिंब आहे. पार्वती म्हणाली, तुमची माया इतकी अद्भुत आहे की एकातून अनेक रूपे दिसतात, हे शब्दात सांगता येत नाही. एवढ्यात नारद मुनी तिथे आले आणि वीणा वाजवून शिवस्तुती करू लागले. मग त्यांनी एक खेळ सुचवला. जो जिंकेल त्याला ती वस्तू द्यायची. पार्वती प्रत्येक डाव जिंकत गेली आणि शिवांची आयुधे, वस्त्रे, भूषणे एक एक करून घेतली. शेवटी शिव दिगंबर झाले. नारद म्हणाले, हे शंकरा, तू निर्गुण असूनही मायेमुळे सगुण रूपात अडकलास. हे ऐकून शिव रुसून सर्व काही सोडून घनदाट वनात निघून गेले. योगी ध्यानात असले तरी कोणालाही त्यांचा ठाव ठिकाणा कळेना. पार्वती आपल्या सख्यांसह शिवांचा शोध घेण्यासाठी वनात निघाल्या.
जगदंबा पार्वतीने डोंगर, कडे, मठ, गुहा सर्वत्र शोध घेतला. ती वेगाने सर्व तीर्थक्षेत्रे पालथी घालत होती. जिथे जाई तिथे लोकांना विचारत होती, महादेव कुठे आहेत? योगी, तपस्वी, जटाधारी सर्व योग्यांना तिने विचारले, पण कोणीही शिवांचा ठाव सांगू शकले नाही. काही लोक यज्ञ करत होते, काही हिंसक बलिदान देत होते, काही चौसष्ट कला दाखवत होते, काही चौदा विद्या मिरवत होते, काही वादविवाद करत होते, काही पुराणे सांगत होते, काही नाचत लोकांना उपदेश देत होते. इतक्या सगळ्या लोकांना विचारले असता कैलासनाथ कुठे आहेत हे कोणालाच माहीत नव्हते. अशी आदिमाया विश्वजननी पार्वती अनेक साधनांनी थकली. तिला शिवस्वरूप पाहिल्याशिवाय समाधान मिळत नव्हते. इंद्र, ब्रह्मा, विष्णू यांनाही महादेवांचा थांगपत्ता लागत नव्हता. तेव्हा पार्वती अत्यंत दुःखी होऊन म्हणाली, हे वल्लभा, मी पूर्ण शरण आले आहे. माझा अहंकार पूर्णपणे गळून पडला आहे. कृपा करून मला दर्शन द्या. शेवटी तिला हिमालयात ध्यानात तल्लीन असलेले शिव दिसले. ते आत्मसुखात मग्न होते, डोळे मिटलेले होते. पार्वती मनात विचार करू लागली, मी जवळ गेले तर शिव रागावतील. तिने एक युक्ती केली. तिने भिल्लिणीचा वेश घेतला. मोरपिसांचे वस्त्र, अतिसुंदर रूप धारण केले. तिने नृत्य व गायन सुरू केले. इतके मोहक नृत्य होते की किन्नर गंधर्वही थक्क झाले. वनातील प्राणी अन्न विसरले. नद्या थांबल्या. पक्षी स्तब्ध झाले. वारा, चंद्र, सर्प, देव सर्व मोहित झाले. तिच्या पावलांच्या नुपुरांचा नाद, कंकणांचा झंकार, भुवयांचा धनुष्याकार सगळे कामदेवाच्या बाणांसारखे होते. शिवांनी डोळे उघडले. तिचे दिव्य रूप पाहून तेही क्षणभर मोहित झाले. ते म्हणाले, हे देवी, तू कोण आहेस? असे सौंदर्य त्रिभुवनात दुसरे नाही. आज माझे मन तुझ्या अधीन झाले आहे. तेव्हा भिल्लिणी म्हणाली, तू कैलास सोडून इथे का तू कैलास सोडून इथे का आलास? तू तपस्वी असशील तर मन इतके अस्थिर कसे झाले? शिव म्हणाले, मी दुर्गेमुळे इथे आलो आहे. मी तिच्याशी पुन्हा कधीही बोलणार नाही. दुर्गा इथे आली आणि प्रार्थना केली तरी मी कैलासाला परत जाणार नाही. मी पूर्णपणे तुझ्या अधीन झालो आहे. तू जिथे नेशील तिथे मी येईन. भिल्लिणीने पुन्हा नृत्य व गायन सुरू केले. तेव्हा शिवांनी पंधरा डोळे उघडले आणि तिला आलिंगन देण्यासाठी पुढे सरसावले. शिव म्हणाले, हे सुंदरी, तू माझी आहेस. माझ्या गळ्यात माळ घाल. मी तुला कुठेही सोडून जाणार नाही. आता मी कायम तुझ्याच संगती आहे. मग मदनांतक शंकरांनी तिला कैलासावर नेले. तिथे सिंहासनावर बसून देवीने सोळा उपचारांनी शिवांची पूजा केली.
पार्वतीने शिवांचे चरण घट्ट धरले आणि त्यांच्या गळ्यात माळ घातली. मग देवीने आपले खरे स्वरूप प्रकट केले. तेव्हा भगवान शिव तटस्थपणे पाहत राहिले. मग दोघेही एकमेकांकडे पाहून हसले. शिव म्हणाले, हे भवानी, तू धन्य आहेस. तुझ्या या लीलांनी माझे मन पूर्णपणे जिंकलेस. अशा रीतीने त्या दोघांमधला वाद मिटला आणि ते हसू लागले. तेवढ्यात ब्रह्मदेवांचा पुत्र नारदमुनी अचानक शिवाजवळ आले आणि म्हणाले, हे विश्वनाथा, तुझा एक अद्भुत भक्त मी पाहिला आहे. तो अतिशय सुंदर नगरीत राहतो. तो उदार, सुशील आहे. त्याची कीर्ती सर्व दिशांना पसरली आहे. तो अत्यंत सात्विक आणि क्षमावंत आहे. त्याने दहा हजार वर्षे अन्नछत्र चालवले आहे. जो कोणी जे मागेल ते अन्न तो तात्काळ देतो. अतिशय दुर्मिळ वस्तूही मागणाऱ्याला देतो. नारद सांगत असताना शिवांनी त्या भक्ताची परीक्षा घ्यायचे ठरवले. शिवांनी अत्यंत विकृत, कुरूप, भयंकर वेश घेतला. ते त्या भक्ताच्या अंगणात जाऊन उभे राहिले. ते क्रोधाने भडकलेले दिसत होते आणि कठोर शब्दात म्हणाले, मला इच्छा भोजन दे, नाहीतर मी तुझे सत्व घेऊन जाईन. ते ऐकताच श्रियाळ आणि चांगुणा पती पत्नी धावत येऊन त्याचे पाय धरून आदराने त्यांना आसनावर बसवले. त्यांच्या रागीट शब्दांना सहन करून सोळा उपचारांनी पूजा केली आणि हात जोडून म्हणाले, स्वामी, आम्ही तुम्हाला इच्छा भोजन देऊ. तेव्हा ते म्हणाले, मला नरमांस हवे. चोरून आणलेले चालणार नाही, विकत घेतलेलेही नको, तुमच्याच घरातील असले पाहिजे. हे ऐकून चांगुणा हात जोडून म्हणाली, मी माझे मांस देईन. पण ते तपस्वी म्हणाले, तुम्ही दोघे सर्व याचकांचे माता पिता आहात. तुमचे मांस घेतले तर अन्नछत्र खंडित होईल. तुमचा पाच वर्षांचा एकुलता एक पुत्र आहे, तोच मला भोजनासाठी द्या. हे ऐकताच माया आणि मोह बाजूला सारून दोघे म्हणाले, अवश्य. शिव म्हणाले, मी वाघ किंवा लांडगा नाही की कच्चे मांस खाईन, ते शिजवून आणा. जर रडाल तर मी तुमचे सत्व घेऊन जाईन. चांगुणेला दुःख झाले. ती घरात जाऊन मुलाला हाक मारू लागली, बाळा चिलया, खेळायला कुठे गेला होता? तेवढ्यात मुलगा धावत आले. आई म्हणाली, हे अतिथी तुझ्या देहाचे दान मागत आहेत. मुलगा प्रेमाने म्हणाला, आई, हा देह मी आधीच शिवाला अर्पण केला आहे. आता माझा प्राण गेला तरीही हरकत नाही. आईने झटकन मुलाला उचलले आणि स्वयंपाकघरात नेले. त्याला मिठी मारली, त्याचे चुंबन घेतले. मुलगा म्हणाला, आई, रडू नकोस, मी पुन्हा तुझ्या पोटी येईन. माया सोडून मन कठोर करून आईने स्वतःच्या पुत्राचे शिर छेदले, मांस शिजवून भोजन सिद्ध केले, पण मुलाचे शिर कमळासारखे बाजूला ठेवले. हे सर्व अंतर्यामी असलेल्या शिवांना कळले.
ते त्वरित उठले आणि म्हणाले, तुम्ही खोटेपणा करून मुलाचे शिर बाजूला ठेवले आहे. चांगुणा आणि श्रीयाळ शिवांचे चरण धरून म्हणाले, आम्ही अज्ञानाने चुकलो तरी आम्हाला क्षमा करा, पण आमचे सत्व वाचवा. शिव म्हणाले, मला ते शिरही खायला पाहिजे, पण दुःखी मनाने तुम्ही हे करू नका. आनंदी मनाने गीत गायन करून मला भोजन द्या. चांगुणाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले, तरीही ती धैर्याने उभी राहिली. अचल निर्धार करून मंगल गीत गाऊ लागली. ती आपल्या पुत्राकडे पाहून म्हणाली, कोमल देहा, सुंदर सुलक्षणा, राजीव नेत्रा, तू माझे पोट धन्य केलेस. आज तुझ्याविना मी दुर्बल झाले आहे. ती अश्रूंनी व्याकुळ झाली, पण तिने धैर्य सोडले नाही. पाण्याविना मासा जसा तडफडतो तशीच मी तुझ्याविना तडफडते आहे. तुझ्याशिवाय माझे हृदय दगडासारखे झाले आहे. लोकांसमोर मी तुला माझा मुलगा म्हणावे याचीच मला लाज वाटते. हे गुणवंता बाळा, तू आपले जीवन सार्थ केलेस, शिवपद प्राप्त केलेस. संपूर्ण त्रिभुवन शोधले तरी तुझ्यासारखा दुसरा बाळ सापडणार नाही. चांगुणा आणि श्रीयाळाने अतिथी स्वरूप शिवांना भोजन वाढले. तेव्हा शिव म्हणाले, तुम्ही माझे यजमान आहात, तेव्हा तुम्हीही पंक्तीत बसा. हे ऐकताच राजा श्रीयाळ मनात संकोचाने भरून गेला. चांगुणा म्हणाली, राजा, आपले सत्व वाचवायचे आहे. अतिथीला विनमुख जाऊ देऊ नका. मनात चिंता करू नका. मी नऊ महिने या पोटात बाळ वाहिले. आता थोड्यासाठी तुम्ही आपले सत्व जाऊ देऊ नका. राजा पंक्तीत बसला. ताट वाढले गेले. तेव्हा अतिथी म्हणाले, चांगुणा, तूही येऊन बस. तीही त्यांच्याबरोबर भोजन करण्यास तयार झाली. पण अतिथी म्हणाले, तुमच्या घरी अन्न मी घेणार नाही. निपुत्रिकाचे तोंड पाहू नये. पुत्राविना घर म्हणजे दिव्याविना अंधार, फळाविना झाड, डोळ्याविना देह. हे ऐकून दोघेही गहिवरले आणि म्हणाले, आमचा एक पुत्र होता, तो आम्ही अर्पण केला. आता सत्व गेले आहे. हा एकच पुत्र भोजनासाठी दिला. हे ऐकून चांगुणाच्या हृदयात अतिशय दुःख दाटून आले. ती मोठ्याने रडू लागली आणि भगवान शिवांची प्रार्थना करू लागली. अरे शिवा, कर्पूर गौरा, हे काय झाले? माझा वंशच संपला. आता पुढे पुत्रमुख पाहणे शक्य नाही. हे ऐकून अतिथींच्याही डोळ्यात अश्रू आले. मातेचे दुःख पाहून सर्व देवही व्याकुळ झाले. तेव्हा श्री शंकर प्रसन्न झाले आणि म्हणाले, चांगुणा, तुला जे हवे असेल ते माग. तुझ्या मनातील इच्छा सांग. मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. ती म्हणाली, लोक मला निपुत्रिक म्हणतील, तो कलंक कसा पुसला जाईल? तेव्हा कैलासनाथ म्हणाले, तुझ्या पुत्राला हाक मार, तो लगेच तुझ्याकडे धावत येईल. चांगुणा मनात विचार करू लागली, हे कसे शक्य आहे? भगवान शिव पुन्हा म्हणाले, तुझ्या पुत्राला हाक मार.
तेव्हा चांगुणाने हाक मारायला सुरुवात केली, चिलया, माझ्या लेकरा, धावून ये. तू आला नाहीस तर माझा प्राण निघून जाईल. ती दाही दिशांना पाहते, पुन्हा पुन्हा हाक मारते. तेवढ्यात मित्रमंडळींसह तो बाळ धावत घरी येतो. तेव्हा शिव अतिथीचा वेश टाकून आपल्या खऱ्या दिव्य रूपात प्रकट होतात. दहा हात, पंचवदन, जगद्गुरू महादेव. शिव बाळाला उचलून हृदयाशी धरतात आणि आपल्या मांडीवर बसवतात. श्रेयाळ आणि चांगुणा शिवांच्या पायांवर लोटांगण घालतात. देव पुष्पवृष्टी करतात. आकाशात नगारे वाजतात. संपूर्ण नगरी आनंदाने भरून जाते. लोकांना हे कळताच ते शिवांचे दर्शन घ्यायला धावून आले. शिवांनी दिव्य विमान आणले. श्रियाळ व चांगुणा दिव्य रूप धारण करतात. चिलयाला सिंहासनावर बसवले जाते. त्याच्या मस्तकावर छत्र धरले जाते. राज्यभार मंत्र्यांना देऊन सर्वजण विमानात बसतात. शिवांनी त्यांना स्वतःच्या दिव्य पदावर नेले, जिथे अखंड आनंद, अपरिमित सुख आणि त्रिभुवनातही न मिळणारा परमानंद आहे. अशा प्रकारे भगवान शिवांनी राजा श्रियाळ आणि चांगुणाचा उद्धार केला. शिवलीलामृत हा ग्रंथ श्रीधर स्वामींनी रचलेला असून तो ब्रह्मानंद स्वरूप आहे. काळाच्या तिन्ही अवस्थात नाश न पावणारा आहे. हा ग्रंथ चौदाव्या अध्यायापर्यंत पूर्ण झाला. या चौदा अध्यायांमध्ये चौदा भुवनांचे सार, चौदा विद्यांचे सार, चौदा गाठींचा अनंत अर्थ, चौदा पदांचे निरंतर चिंतन, चौदा रत्नांचा तेजस्वी प्रकाश, चौदा चक्रांचे गूढ रहस्य, चौदा लोकांचा विस्तार, चौदा प्रकारच्या पवित्र द्रव्यांची महिमा आणि जणू चौदा कोठड्यांचे शुद्ध शिवमंदिर असे सर्व काही एकरूप झाले आहे. या ग्रंथाचे श्रवण, पठण, लेखन, चिंतन आणि अनुमोदन हे सर्व परमफल देणारे आहे. जो हा ग्रंथ प्रेमाने जपतो त्याला त्याचे फळ सर्वांसारखेच मिळते. इतकेच नव्हे तर स्वतः शिव मातेप्रमाणे त्याच्यावर सावली धरतो. या ग्रंथाच्या श्रवणाने आयुष्य दीर्घ होते, रोग नाहीसे होतात, ऐश्वर प्राप्त होते, आधिव्याधी दूर होतात, वंध्येला संतानप्राप्ती होते, दूर गेलेले पिता बंधू घरी परत येतात, संपत्ती वाढते, ऋणातून मुक्ती मिळते, शत्रू नष्ट होतात. जो भक्तीने दक्षिणाभिमुख बसून शंभर आवर्तन करतो त्याच्या पोटी शिवभक्त पुत्र जन्माला येतो. ज्या घरात हा ग्रंथ असतो तिथे भूत पिशाच प्रवेश करत नाहीत. तीन महिने नित्य आवर्तन केल्यास सर्व संकटे नाहीशी होतात आणि अनुभवाने त्याचे फळ दिसते. वाचन शक्य नसेल तर सोमवारी ग्रंथपूजन करावे. प्रदोषकाळी किंवा महाशिवरात्री शुद्ध राहून पूजन करावे. तेव्हा स्वप्नात शिव प्रकट होऊन येणारी संकटे दूर करतो.
हा ग्रंथ आनंद संप्रदायातील संत परंपरेतून आलेल्या श्रीधर स्वामींनी पूर्ण केला. शके सोळाशे चाळीस फाल्गुन शुद्ध पौर्णिमा रविवारी द्वादशमती नगरात ब्रह्मकमंडलूंच्या तीरी हा ग्रंथ पूर्ण झाला. आपले माता पिता यांना वंदन करून श्रीधर स्वामींनी हा शिवलीलामृत ग्रंथ चौदा अध्यायांपर्यंत समाप्त केला. पुन्हा भेटूया शेवटच्या पंधराव्या अध्यायाची कथा ऐकण्यासाठी. तोपर्यंत ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.